विरारमध्ये गेल्या काही दिवसांपासून विरार पूर्वेला मनवेलपाडा येथे आम्ही विरारकर कोकण महोत्सव हा आयोजित केला जात आहे. या महोत्सवाचे दहा दिवस उलटून गेले आहेत. तसंच आतापर्यंत या ठिकाणी विविध स्पर्धा या आयोजित करण्यात आलेल्या आहेत. या महोत्सवाला चारचांद लावण्यासाठी महिलांचे, लहान मुलांचे विविध स्पर्धा आयोजित केल्या जात आहेत. पाककला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, तर आता मिस विरारकर ही स्पर्धा देखील या ठिकाणी पार पडली. शुक्रवारच्या संध्याकाळी मिस विरारकर ही स्पर्धेचा या स्पर्धेचा पहिला टप्पा या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस पंचवीसहून अधिक महिलांनी या संपूर्ण स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. यावेळेस विविध मराठमोळ्या संस्कृती तसंच आपल्या देशातील विविध संस्कृती दाखवण्याची संधी महिलांना मिळाली. तसंच आपली कला जसं नृत्य, गायन किंवा विविध कला दाखवण्याची संधी देखील या ठिकाणी बहुजन विकास आघाडीतर्फे या महिलांना मिळाली. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन आयोजक हे आर्टविल फाउंडेशन आहे. तसंच बहुजन विकास आघाडी पुरस्कृत तसंच या संपूर्ण कार्यक्रमाचे उद्घाटन करणारे बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव आजूजी पाटील यांचे महिलांनी अतिशय आभार मानलेले आहेत. तसंच बहुजन विकास आघाडीचे आमदार हितेंद्र ठाकूर, आमदार क्षितिज ठाकूर तसंच माजी स्थायी समिती सभापती प्रशांत राऊत यांचे देखील महिलांनी अतिशय आभार मानलेले आहेत. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये महिलांनी उत्स्फूर्तरित्या प्रतिसाद दिला, सहभाग घेतला. तसंच विजेत्या महिला या दुसऱ्या टप्प्यात गेलेल्या आहेत, तर पहिल्या टप्प्यातील बाहेर झालेल्या महिलांनी देखील अतिशय सकारात्मकपणे या संपूर्ण स्पर्धेचं आयोजनाबाबत म्हटलेलं आहे. पाहून घेऊया विजेत्या महिलांचं यावेळेस काय म्हणणं आहे आणि दुसऱ्या टप्प्यात अजून कशी मजा रंगणार आहे यासाठी पाहत राहा.
नमस्कार, अ, माझं नाव कीर्ती हेमिल भट आणि मी विरारची स्थायिकच आहे आणि मला आज खूप आनंद होतोय की मी विरारच्या ह्या कोकण महोत्सवामध्ये, म्हणजे आम्ही विरारकर महोत्सवामध्ये मला इथे जज म्हणून बोलावलं. मला खूप छान वाटतं. म्हणजे बाहेर सगळीकडे असतं ते, पण आपल्या जागेमध्ये, आपल्या ठिकाणी जेव्हा आपल्याला बोलावतं तेव्हा ते एक प्रिव्हिलेज असतं आणि तो एक प्राऊड असतं. आणि मला खूप आनंद होतोय की इकडे सगळ्या या माझ्या सख्यांनी पार्टिसिपेट केलंय आणि स्वतःमध्ये जे काही कलागुण आहेत ते सगळे इकडे दाखवण्याचा दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
माझं नाव प्रेरणा प्रवीण ओझा. आजकालच्या मुली छोटे स्कर्ट घालतात, ह्याला फॅशन म्हणत नाही, तर आपली मराठी संस्कृती पुढे नेणे ही खरी तरी मराठी शान आहे.
नमस्कार, माझं नाव सौ शिल्पा सावंत. अ, मी विरारलाच राहते. अ, बहुजन विकास आघाडीचा या अगोदर चार वेळा कार्यक्रम जे झाले होते त्या प्रत्येक कार्यक्रमात मी सहभागी होते. अ, गेल्या वर्षी ही मी या कार्यक्रमात सहभागी होते व थर्ड विनर होते. त्याच्या अगोदरच्या वर्षी जेव्हा अ, नववधू स्पर्धा होती त्या स्पर्धेमध्ये मी अ, दुसऱ्या क्रमांकाने मतलब विनर होते. आता या स्पर्धेत पण खूप आत्मविश्वासाने अ, प्रो- हे केलं, सादरीकरण केलेलं आहे. बघू पुढे नि- निकाल काय असेल माहीत नाही, पण हे सादरीकरण करून खूप छान वाटलं आणि सर्व मैत्रिणींमध्ये मिळून सगळ्यांबरोबर मिक्स होऊन पुढे कार्यक्रम अजून पण करता या- येऊ हीच माझी इच्छा आहे. खूप.
माझं नाव समिता सचिन कांबळे आहे आणि मी अ, पारंपरिक वेशभूषेमध्ये सावित्रीबाई फुले यांचा रोल केलेला आहे. तर आजच्या ह्याला मी मेसेज देते की म लोकांनी मुलींना पण शिक्षण देण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे आणि त्यांना चांगलं शिक्षण दिलं पाहिजे. त्यांना मुलांपेक्षा कमी लेखलं नाही पाहिजे. धन्यवाद.
काय?
मी एवढंच म्हणू शकते, पॅशन्स मीन्स माझ्या मते आत्मविश्वास. मी बाहेर घराच्या बाहेर का पडते तर मला ना असं सर्व करून माझ्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास येतो. बायका हा विचार करतात की वय झालं, माझा वय म्हणजे मा माझं शरीर थकलं, हा विचार बायका करतात आणि बायका स्वतःसाठी जगायला शिकत नाही. मी बाहेर पडते का तर मला एक विरंगुळा म्हणून शरीराला नवीन टवटवी मिळते मला.
हम्म.
आज माझं वय तर तुम्हाला सांगितलं, मी आज छप्पनची छप्पनची आहे म्हणजे, तरी पण मला स्पर्धेत भाग घ्यायला आवडतं, कारण का बायका स्वतःसाठी जगत नाही, मग नंतर मग ही दुखणी ती दुखणी करत जातात. आणि हा जो रंग हा मंच जो दिलेला आहे बायकांसाठी, तर माझ्या मते ना सगळ्या बायकांनी, मस्त तरुण पिढीला म्हणत नाही, तर ज्या स्वतः म्हणजे चाळीशी पुढे गेलेल्या बायका त्यांनी सुद्धा स्पर्धेत भाग घ्यावा असं मला मनापासून वाटतं. आणि स्वतःला कमी लेखू नका बायकांना, मी एवढंच म्हणणं म्हणते बस.
मी श्रुती मासेलकर. आज जो मंच आम्हाला उपलब्ध करून दिलाय सर रा, राऊत सर आणि श्रुतीश दादा, अजू सर, आम्ही विरारकर कोकण महोत्सव आज जवळजवळ पंधरा दिवस झाले. आज किती पंधरा दिवस हा कार्यक्रम चालू आहे. त्याच्यामध्ये विविध कार्यक्रम राबवण्यात आले. त्याच्यामध्ये आम्ही कंटिन्यू कार्यकर्ते सगळे महिला जिथून जिथून होता होईल तिथून कानाकोपऱ्यातून आज महिला इकडे आल्या. का तर थोडासा विरंगुळा आज तीन तास इतकं माइंड फ्रेश होत होतं ना आमचं की घरामध्ये नाही होत, कारण घरात बऱ्याच गोष्टी घडतात, ते आपण एक इथे माइंड फ्रेश झालं. आणि आज हा मंच फॅशन शो बाहेर तर आम्ही जाणार नाही, कारण एक कुठेतरी बायकांमध्ये एक भीती असते की आपण कुठल्या मंचावर गेलो तर काय. हा मंच असा आहे की आम्हाला सांगितलं गेलंय की तुम्ही बिंदास फॅशन करा, काही चुकलं आपणच आहेत, आपलीच लोक बघणार आहेत, तुम्ही बिंदास्त करा. त्या पद्धतीने बायकांनी आज इतका दिलखुश हे केलेलं आहे सादरीकरण त्यांच्याप्रमाणे. आणि आज आमचे परीक्षक पण आलेले ना, ते इतके गोड होते की त्यांनी ना प्रेशर नाही दिलं आमच्यावरती की जे तुम्हाला करता येईल ते करा. त्याच्यामुळे आणखीन आम्हाला एकदम भारी वाटलं, जे करता येईल तेवढं आम्ही आज ह्या स्टेजवर केलंय. आणि thanks sir, Raut sir, आप्पा आणि श्रीतीश दादा आणि अजीव भाई.
नमस्कार, मी पूजा परेश पारकर. हम्म, म्हणजे आज आम्हाला खूप बरं वाटतंय, आनंद वाटतंय. आज आज माझा लुक आहे साऊथ इंडियनचं. असं बघायला गेलं तर मी आहे साऊथ इंडियनचीच, मग पारकरांच्या घरात गेली आहे.
माझं नाव साक्षी मांजरेकर आहे. मी आज पेशवाई लुक क्रिएट केलेला आहे. तर आज मला अ, मी सर्वात पहिला आधी सरांचं, प्रशांत राऊत सरांचं धन्यवाद, त्यांना अ, आभार व्यक्त करते, कारण त्यांनी आमच्यासारख्या लोकांना इथं स्टेजवर येण्याची संधी दिली, त्यासाठी thank you.
माझे नाव नम्रता महेंद्र गोडमडे. आज मला या स्टेजवर येण्याची संधी मिळाली, त्याचे मी आभारी आहे.